2 दिवसापूर्वीच सांगितलं होतं की या या वेळेस जुलैचा हप्ता किती वाजून किती मिनिटाला येणार ते पण सर्व आपण सांगितलं होतं. त्याचप्रमाणे जुलैचा हप्ता वाटपाला सुरुवात झाली, बऱ्याच जणांच्या खात्यात आला, मात्र ज्यांच्या बँक खात्यात अजून पैसे जमा झाले नसतील त्यांनी काळजी करू नका, अजून थोड्याच वेळात पूर्णपणे पैसे वाटप होणार आहे. तसेच इकडे बघा, ऑगस्टच्या हप्त्याची पण तुम्हाला वेळ व सर्व काय आता सांगणार आहे. आता फक्त लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. डबल हप्ता सरकारने जाहीर केलेला असून 1500 तर मिळाले व आता 1500 रक्षाबंधन वाढणी म्हणून ऑगस्ट हप्ता आता सोडण्यास सुरुवात होणार आहे. यामध्ये राज्याचे मुख्यमंत्री साहेब यांनी देखील मोठा निर्णय घेतलेला आहे. आता सर्व काही आपण माहिती बघणार आहोत, कारण आता पहिला टप्पा जर विचार केला तर 13 जिल्ह्यामध्ये वाटप होणार आहे. सर्वात आधी पैसे हे 13 जिल्ह्यामध्ये सरकारच्या माध्यमातून पूर्णपणे जमा केले जाणार आहेत. तर त्या 13 जिल्ह्यांची यादी व आता रक्षाबंधन वाळणी भेट मिळवण्यासाठी कोणतं काम करायचं ते पण सांगतो, कारण ते काम पूर्ण केलं तरच तुम्हाला ऑगस्टचा हप्ता म्हणून रक्षाबंधन वाळणी भेट लवकरात लवकर मिळून जाईल, अन्यथा ऑगस्टचा हप्ता मग लवकर मिळायचा नाही. काल ज्यांनी आपण सांगितलेलं काम पूर्ण केलं त्यांना आता ऑगस्ट हप्ता देखील मिळण्यास सुरुवात होणार आहे, कारण ते पात्र ठरलेले आहेत. मग तुम्ही पण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, त्यासाठी काय करायचं सांगतो. तुम्ही पण पात्र ठरून लगेच कोणत्याही क्षणी ऑगस्टचे पण 1500 जमा झाल्याचा 100% तुम्हाला मेसेज येणार आहे. तर चला आता सविस्तर आपण व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. तर यामध्ये इकडे बघू शकता, राज्य सरकारचे मोठे निर्णय बघायला मिळत आहेत. डबल हप्त्याची रक्कम आता पूर्णपणे वाटप होणार असून राज्यभरातील लाडक्या बहिणींना अखेर दिलासा मिळालेला आहे. लाडक्या बहिणींना सुरुवातीला तर काय वाटलं, बरेच जण म्हणले की 2 हप्ते येणार होते, काय झालं एकच हप्ता आला. पण लगेच लाडक्या बहिणींना सरकारने खुशखबर दिली. आता जुलैचा हप्ता जसा पूर्ण वाटप होईल तसे ऑगस्टचे पैसे मिळतील असा मेसेज आल्याने पुन्हा नंतर लाडक्या बहिणींना दिलासा मिळाला. कारण आता सरकारला पण माहिती की याच लाडक्या बहिणीमुळे आपला खूप मोठा विजय झालेला आहे, त्यामुळे लाडक्या बहिणींना विसरून चालणार नाही. त्यामुळे सरकारने मोठं दुसरं बजेट सादर करीत डायरेक्ट किती 1500 रुपये हप्ता देऊन लगेच 1500 ऑगस्टचे रक्षाबंधन भेट म्हणून जाहीर केले. तर आता प्रत्येकाच्या बँक खात्यावरती 3000 रुपये अशी रक्कम 100% दिसणार आहे. मात्र सरकारने सांगितलंय प्रत्येकाने एक काम करून ठेवायचं आहे, ते काम पूर्ण केलं तरच त्यांचं नाव पहिल्या यादीमध्ये येईल व त्यावेळेसच त्यांना ऑगस्टच्या हप्त्याचे पैसे मिळतील, अन्यथा त्यांचं नाव जर पहिल्या यादीत नाही आलं तर त्यांना पैसे मिळणार नाहीत. मग पहिल्या यादीत नाव येण्यासाठी काय करायचं तुम्हाला सांगतो, जेणेकरून तुम्हाला पण अजून 1500 रुपये मिळतील. आता फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण अशी संधी तुम्हाला पुन्हा येणार नाहीये. हा व्हिडिओ दुसरीकडे कुठे बघायला पण मिळणार नाहीये, त्यामुळे आता लक्ष देऊन बघा. तर चला आता सर्व जिल्ह्यांची नावे व सरकारने आता चेक जाहीर केलेला आहे, आता त्याबाबतची माहिती आपण बघूयात. तर बघू शकता आता या ठिकाणी तुम्हाला आता डायरेक्ट सरकारने स्पष्टपणे चांगली भेट दिलेली आहे. या ठिकाणी बघू शकता चेक सरकारच्या हातात बघायला मिळत आहे. या ठिकाणी लाडक्या बहिणी उभा बघायला मिळत आहेत आदितीताई तटकरे यांच्या हस्ते आता, तसेच राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब व बाजूला इकडे अजितदादा अर्थमंत्री आपल्याला बघायला मिळत आहेत. यांच्या हस्ते आता ऑगस्टच्या हप्त्याचा देखील चेक त्यांनी जाहीर केलेला आहे. या ठिकाणी बघू शकता हे तिघे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री साहेब या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. यांच्या हस्ते लाडक्या बहिणींनो तुमच्या बँक खात्यात पैसे येणार आहेत. यामध्ये कोणाला पैसे वाटप सुरू अशांचं नाव देखील या ठिकाणी बघू शकता. या ठिकाणी नाव आहे, खाली जी रक्कम मिळणार आहे ती रक्कम देखील आहे. म्हणजे आता ऑगस्टच्या हप्त्यावर चेकवरती सही झालेली असून हे पैसे आता पूर्णपणे वाटप केले जाणार आहे. तिकडे बघा, आता पहिल्या बहिणीला पैसे देतानाचा फोटो आता आलेला आहे. आता तुमच्या बँक खात्यात पैसे जमा झाल्याचे फोटो लवकरच येणार आहे. तर आता तुम्हाला कोणत्या क्षणी जुलैचा हप्ता पूर्णपणे वाटप होता लगेच आता 1500 ऑगस्टची सोडणार आहे. त्यामुळे मॅसेज तुम्हाला येऊन जातील. मॅसेज आला की समजून जायचंय आपल्या बँक खात्यावरती सरकारने दोन्ही महिन्याचे पैसे दिले, तुम्हाला 3000 रुपये अकाउंटवरती दिसणार आहेत. मात्र प्रत्येकाला एक काम करायचं आहे, अन्यथा असा हप्ता जमा होणार नाहीये, तुम्हाला मग असे पैसे मिळणार नाहीयेत. त्यासाठी ते काम पूर्ण करा जेणेकरून तुमच्या बँक खात्यामध्ये जी रक्षाबंधन वाळणी भेट म्हणून सरकारला ऑगस्ट हप्ता द्यायचा आहे तो लवकरात लवकर तुम्हाला 1500 मिळून जाईल व जुलैचा तर मिळेल, टोटल 3000 रुपये येऊन जातील व लगेच गॅस सिलेंडरचे 830 रुपये सरकार सुरू करणार आहे. त्यासाठी देखील एक छोटंसं काम करायचं आहे, कोणतं करायचं आहे ते पुढे सांगणार असून व्हिडिओ फक्त आता लक्ष देऊन बघा, जेणेकरून गॅस सिलेंडरचे पण 830 रुपये पूर्णपणे तुमच्या बँक खात्यात जमा होतील. तर चला आता कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे वाटप सुरू आहेत, दोन हप्त्याचे पैसे 3000 रुपये कोणत्या जिल्ह्यात आता येण्यास सुरुवात होत आहे, चला त्या जिल्ह्यांची नावे आता आपण जाणून घेऊयात. तर या ठिकाणी बघू शकता आता नांदेड जिल्ह्यामध्ये हप्ता आता वाटपाला सुरुवात होत असून नांदेड जिल्ह्यात आता जुलैचे 1500 जमा झालेले आहेत. तर आता ऑगस्टचे 1500 रुपये वाटपाची तयारी पूर्णपणे सुरू झालेली असून ज्यांना आता जुलैचं मिळाले नसतील त्यांना जुलैचे मिळूनच जाणार आहे. त्यांना काय होईल, जुलैच्या हप्त्यासोबत लगेच ऑगस्टचे 1500 टोटल 3000 रुपये हे मिळून जातील. कारण आता सरकारने खूप गडबड केलेली असून हे पैसे पूर्णपणे येणार आहेत. आता जुलैचा हप्ता कारण सरकारला सोबतच द्यायचे होते, मात्र सोबत देताना काय त्यांना वाटलं की एक अडथळा येईल, जर अडथळा आला तर मग कुणाला ऑगस्टचा हप्ता मिळायचा नाही तर एखाद्याला कुणाला जुलैचा हप्ता मिळायचा नाही, त्यामुळे मागे पुढे होईल म्हणून सरकारनं काय ठरवलं, एकदा पूर्णपणे काय जुलैच्या हप्त्याचं जे गडवं काय नियोजन आहे ते पूर्ण करून टाकू, सर्वांपर्यंत पोहोचवत, त्यानंतर लगेच ऑगस्टचे सुरू करू. पण सरकारनं ते करताना आधी काय सांगितलेलं आहे, ज्यांनी सरकारने सांगितलेलं जे काम तुम्ही पूर्ण करताल त्यांनाच आता ऑगस्टचा हप्ता लवकर भेटणार आहे, अन्यथा ऑगस्टच्या 30 तारखेपर्यंतच तुम्हाला डायरेक्ट त्यावेळेस उशीर हप्ता मिळू शकतो. मग जर आताच लगेच हप्ता पाहिजे असेल तर पहिल्या यादीत नाव तुमचं येणं गरजेचं आहे. ज्यांचं नाव पहिल्या यादीत येईल अशांच्याच बँक खात्यात पैसे पूर्णपणे वाटप होणार आहेत. मग पहिल्या यादीत नाव येण्यासाठी सरकारने फक्त एक छोटंसं काम सांगितलं आहे, ते घर बसल्या तुम्ही मोबाईलवरती करून घेऊ शकता. तेवढं काम जर केलं तर तुम्ही पहिल्या टप्प्यामध्ये पात्र ठराल व ते काम तुम्ही तुम्हाला जर जमत नसेल तर एका तरुण मुलाकडे द्या, ते 2-3 क्लिकमध्ये ते काम होऊन जातं. खूप सोपं काम आहे, कोणतं आहे ते पुढे सांगणार आहे, त्यासाठी फक्त राहिलेला व्हिडिओ आता शेवटपर्यंत बघा. तर या ठिकाणी बघू शकता आता नांदेड जिल्ह्यामध्ये देखील पूर्णपणे हे पैसे वाटप होणार आहेत. नांदेड जिल्ह्यातील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात आता 3000 रुपये अशी रक्कम जमा झाल्याचा मेसेज येणार आहे. एक आनंदाची बातमी म्हटलं तरी काय हरकत नाही. अजून कोणत्या जिल्ह्यात पैसे येणार त्याबाबतची माहिती बघायची असेल आता फक्त लक्ष देऊन शेवटपर्यंत बघा. तर चला आता पुढच्या जिल्ह्यांची नावे आपण बघूयात.
तर बघू शकता आता पुढील प्रमाणे हप्ता वाटप होणारा पुढील जिल्हा आहे यवतमाळ. आता यवतमाळ जिल्ह्यातील लाडक्या बहिणींनो तुम्हाला आता चांगला दिलासा मिळणार आहे, चांगली खुशखबर आहे. कारण आता यवतमाळ जिल्ह्यात 1500 प्लस 1500 येणार आहेत, म्हणजे टोटल दोन हप्त्याचे 3000 रुपये आता जमा झाल्याचे मेसेज येतील. ज्यांना जुलैचा मिळाला आहे त्यांना आता लगेच 1500 ऑगस्टचे पैसे पूर्णपणे वाटप होणार असून यवतमाळ जिल्ह्याचं देखील नाव 13 जिल्ह्याच्या यादीमध्ये आहे. तर यवतमाळ जिल्ह्यात देखील आता सर्वात आधी पैसे मिळणार आहेत. 13 जिल्ह्यामध्ये जर तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर तुम्हाला ऑगस्टचा हप्ता लवकर मिळणार आहे. आता फक्त यादीमध्ये तुमचं जिल्ह्याचं नाव आहे का नाही बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर यवतमाळ जिल्ह्यामध्ये टोटल किती रुपये, 3000 रुपये अशी रक्कम सरकारच्या माध्यमातून आता वाटप केली जाणार आहे. ही एक आनंदाची बातमी आहे. तसंच इकडे बघा, जुलैचे 1500 तसेच ऑगस्ट 1500 व गॅस सिलेंडर 830 रुपये, टोटल 3830 रुपये एवढी मोठी रक्कम 2 ते 3 दिवसात जमा झाल्याचं तुम्हाला पाहायला मिळेल. ही सर्व काही रक्कम जी आहे ती सरकार आता तुमच्या खात्यामध्ये वाटप करणार आहे, तुम्हाला पूर्णपणे देणार आहे. ही एक सर्वात मोठी आनंदाची बातमी लाडक्या बहिणीसाठी आलेली आहे. तर चला आता पुढचे जिल्हे कोणते आहेत, सरकारने काय माहिती सांगितली आहे व कोणत्या बँकेमध्ये आता सर्वात आधी जुलैचा हप्ता वाटप झाला, आता ऑगस्टचा हप्ता कोणत्या बँकेत सरकार सोडण्यास सुरुवात करत आहे त्यांची देखील यादी दाखवतो. इकडे बघा, यामध्ये आता आलेल्या माहितीनुसार आता बँकांची लिस्ट देखील जाहीर झालेली आहे. आता इथे सांगितलं आहे की तुम्हाला जर आता माहितच असेल की जुलैचा हप्ता मिळाला आहे व ज्यांना मिळाला नाही त्यांना देखील आता वाटप सुरू आहे. तर अशातच आता ऑगस्ट हप्ता सरकारने पूर्णपणे जाहीर केलेला आहे. या ठिकाणी एक मोठा चेक सरकारच्या हातामध्ये दिसत असेल. अखेर चेकवरती सही झालेली असून आता कोट्यावधी रुपयांच्या चेकला मंजुरी मिळालेली आहे. ते सर्व काही पैसे आता लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत. वरती काय सांगितलं इकडे बघा, बहिणीला चेक देण्यास सुरुवात, म्हणजे चेक म्हणजे कसं आता डायरेक्ट तुम्हाला ऑनलाईन मोबाईलवरती एक मेसेज येईल, नंतर त्यामध्ये कसं आता पैसे आल्याचं लगेच समजणार आहे. इकडे बघा, क्रेडिट your account असा मेसेज आला व पुढे ऑगस्टची 1500 अजून लिहिले तर समजून जायचे जुलैचा हप्ता मिळाल्यानंतर आपल्याला ऑगस्टचा पण मिळाला व तुमच्या बँक खात्यात टोटल 3000 रुपये दिसतील व 3000 रुपये जसे जमा होतील तसे तुम्ही या सणामुळे, रक्षाबंधनाच्या सणामुळे ते पैसे काढून आणू शकता, त्याचा योग्य ते वापर करू शकता. कारण टोटल हे 3000 रुपये अशी मोठी रक्कम ही तुमच्या बँक खात्यात जमा झाल्याचा तुम्हाला पूर्णपणे हा मेसेज येणार आहे. आता सरकारने 4 बँकेमध्ये पैसे वाटपाला मंजुरी दिलेली असून यामध्ये जुलैचा हप्ता जसा वाटप पूर्ण होईल तसे ऑगस्टचे पैसे आता जमा केले जाणार आहेत. तर चला आता त्या 4 बँका कोणत्या आहेत की त्या ठिकाणी सर्वात आधी पैसे येत आहेत त्यांची नावे सांगतो व कोणत्या जिल्ह्यामध्ये हप्ता आता वाटप सुरू होत आहे त्या राहिलेल्या जिल्ह्यांची देखील आता आपण नावे बघणार आहोत. त्यासाठी आता फक्त लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर इकडे बघा, आता पैसे वाटप होणाऱ्या जिल्ह्यांची यादी, आता बँकांची लिस्ट आपण बघत आहोत. आता या ठिकाणी 4 बँकांची नावे आलेली आहेत. तर चला आता तुम्हाला एका मिनिटामध्ये लगेच कोणत्या बँकेत पैसे जमा होणार आहेत तेवढं सांगतो, कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे येणार आहेत एका मिनिटाच्या आत सर्व याद्या दाखवणार आहे. आता फक्त लक्ष देऊन बघा. तर चला आता त्या याद्या एकदा आपण बघून घेऊयात.
तर इकडे बघा, शेतकरी मित्रांसाठी जसे डीबीटीच्या माध्यमातून 2-4 दिवसापूर्वी PM किसानचे पैसे 2000 रुपये पाठवले ना, तसेच पैसे तुम्हाला आता सरकार देत आहे. म्हणजे आता जसे तिकडून पैसे वाटपाला सुरुवात होईल तसे कोणत्या क्षणी पैसे जमा झाल्याचे मेसेज तुम्हाला येणार आहेत. कारण आता सरकारने काय सांगितलंय, कसलाही उशीर नाहीये. जरी जुलैच्या हप्त्यासोबत तुम्हाला ऑगस्टचा हप्ता मिळाला नाही ना, तरी तुम्हाला काळजी करायची नाही. जुलैचा हप्ता पूर्ण वाटप होता, ऑगस्टचे पैसे आल्याचे लगेच तुम्हाला मेसेज येणार आहेत. व तुम्ही जर अकाउंटवरती बघितलं ना, तुम्हाला 2 हप्त्याचे किती रुपये इकडे बघा, 3000 रुपये एवढी अशी रक्कम दिसणार आहे. तर यामध्ये आता सर्वात आधी पैसे कोणत्या बँकेत येत आहेत, तर इकडे बघा बँक ऑफ महाराष्ट्र. आता बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये जर तुमचं खातं असेल तर कोणत्या क्षणी आता तुमच्या बँक खात्यात पैसे जमा झाल्याचा मेसेज येणार आहे. बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये पूर्णपणे पैसे वाटप आता होणार असून लाडक्या बहिणींना चांगला दिलासा मिळणार आहे. आता जुलैचा हप्ता पूर्ण वाटप होईल व लगेच ऑगस्ट हप्ता बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये सोडण्यात येणार आहे. मग तुमचं खातं आहे का नाही कमेंटमध्ये सांगा. जर तुमचं खातं या बँकेमध्ये असेल तर पैसे जमा झाल्याचा मेसेज तुम्हाला येऊन जाईल. बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये मोठी रक्कम आता सरकारच्या माध्यमातून लाडक्या बहिणींना, लाडक्या ताईंना आता वाटप करण्यात येणार आहे. ही एक सर्वात मोठी आनंदाची लाडक्या बहिणीसाठी बातमी आहे. सर्वात मोठा निर्णय लाडक्या बहिणीसाठी सरकारने घेतलेला आहे. तर चला, पहिली बँक झाली बँक ऑफ महाराष्ट्र. अजून दुसरी कोणती बँक आहे, पोस्टात पैसे कधी येणार, आता सर्व काय आपण बघूया. तो कोणत्या जिल्ह्यात आता हप्ता सुरू होत आहे. तर चला आता राहिलेल्या यादी आपण जाणून घेऊया. तर इकडे बघा, यामध्ये आता पुढील क्रमांकाची बँक आहे म्हणजे ती आहे स्टेट बँक ऑफ इंडिया. आता स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये जर तुमचं खातं असेल तर आता मोठी रक्कम तुम्हाला मिळणार आहे. स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये सरकार डायरेक्ट आता पैसे वाटपाला सुरुवात करणार असून डायरेक्ट सर्व लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये पूर्ण पैसे येणार आहेत. कोणतीही बहीण अशी म्हणणार नाही की आम्हाला हप्ता मिळाला नाही, हे झालं नाही. सर्व पैसे पूर्णपणे लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात आता सरकार सोडणार आहे. त्यामुळे ही एक आनंदाची बातमी स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये देखील म्हटलं तरी काही हरकत नाहीये. सर्व पैसे आता या ठिकाणी जमा केले जाणार असून जुलैचा हप्ता सध्या सुरू आहे. आता पुढच्या काही तासात पूर्णपणे वाटप होईल. लगेच ऑगस्टच्या हप्त्याची 1500 सोडण्यात येतील. टोटल 3000 रुपये देखील या बँकेत जमा होणार आहेत. जर तुमचं खातं असेल तर पैसे आले म्हणूनच समजा. आता फक्त मेसेजकडे लक्ष द्या, मोबाईलच्या मेसेजवर लक्ष द्या, जेणेकरून तुम्हाला कळेल की ऑगस्टचा हप्ता आलाय की नाही. तर चला, ही झाली स्टेट बँक ऑफ इंडिया. यामध्ये एवढंच नसून लगेच गॅस सिलेंडरची 830 रुपये टोटली रक्कम ही पूर्णपणे आता वाटप केली जाणार असून कसलीही काळजी करू नका. 830 रुपये हे पूर्णपणे लाडक्या ताईंच्या बँक खात्यामध्ये सरकार सोडणार आहे. लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये सरकारच्या माध्यमातून वाटप केले जाणार आहेत. तर ही एक आनंदाची दिलासा देणारी खुशखबर आता तुमच्यासाठी आहे. तर चला, ही झाली बँकांची नावे. अजून कोणत्या बँक आहेत त्यांची पण नावे सांगतो. त्यापूर्वी आपण कोणत्या जिल्ह्यामध्ये पण आता सर्वात आधी हप्ता येत आहे, 13 जिल्ह्यापैकी सरकारने जे आहे ते आता पैसे वाटपाला काही जिल्ह्यात सुरुवात करत आहे. तर आता 13 जिल्ह्यामध्ये सर्वात आधी हप्ता येणार असून त्यामध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर पैसे कोणत्याही तासात येतील. तर चला आता कोणकोणते जिल्हे आहेत व कोणत्या बँक आहेत आता राहिलेलं सर्व काही एका मिनिटामध्ये बघणार आहोत. पुढचा 2 मिनिटाचा राहिलेला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण एका मिनिटामध्ये जिल्ह्यांच्या याद्या दाखवतो. त्यानंतर पहिल्या यादीत नाव येण्यासाठी काय करायचं ते सांगतो, जेणेकरून जर पहिल्या यादीत नाव आलं तर तुम्हाला 3000 रुपये रक्कम मिळेल, अन्यथा पैसे मिळणार नाहीत. त्यामुळे पहिल्या यादीत नाव येण्यासाठी काय करायचं ते सांगणार आहे, ते सर्वांनी बघणं गरजेचं आहे. आता फक्त 2 मिनिटं वेळ काढून शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तर चला आता राहिलेली माहिती आपण पाहूयात. तर इकडे बघा, यामध्ये आता हप्ता वाटप होणारा जिल्हा पुढील क्रमांकाचा आहे तो म्हणजे हिंगोली जिल्हा. हिंगोली जिल्ह्यातील लाडक्या बहिणींनो, तुमच्या देखील खात्यात पैसे आता येणार असून 1500 सोडलेले आहेत. जमा झाल्याचा मेसेज तर येईल जुलैचे, तसेच अजून 1500 ऑगस्टचे सोडण्यात येणार असून तुमच्या बँक खात्यामध्ये टोटली 3000 रुपये जमा होणार आहे. त्यामुळे काळजी करू नका, चिंता करू नका. 3000 साधी रक्कम नाहीये, रक्षाबंधनाची वाळणी भेट आहे, भावाकडून मिळाली ही सर्वात मोठी भेट आहे. त्यामुळे याचा फायदा घ्या. पण याचा फायदा घेण्यासाठी एक काम करायचं आहे, अन्यथा ऑगस्टचे पैसे मग लवकर मिळायचे नाहीये. तर यामध्ये पहिल्या यादीत नाव येणं पण खूप गरजेचं आहे, तरच हप्ता मिळेल. पण पहिल्या यादीत नाव येण्यासाठी काय करायचं ते पुढे सांगणारच आहे, फक्त लक्ष देऊन हा व्हिडिओ पूर्ण आता शेवटपर्यंत बघत चला. तर बघू शकता आता हिंगोली जिल्हा झाला. हिंगोली जिल्ह्यात देखील हे पैसे आता वाटप होणार असून लाडक्या बहिणींना पैसे जमा झाल्याचे आता मेसेज येणार आहे. तर आता पुढचा जिल्हा कोणता आहे, तर आता पुढचे जिल्हे व आता बँकांची नावे बघूया. तर चला लगेच आता सांगून टाकतो. तर इकडे बघा लाडक्या बहिणींनो, आता आलेल्या माहितीनुसार पुढील क्रमांकाचा जिल्हा आहे तो म्हणजे बीड जिल्हा. आता बीड जिल्ह्यात लाडकी बहीण योजनेचे जुलैच्या हप्त्याचे 1500 रुपये हे पूर्णपणे जमा झालेले आहेत. आता लगेच 1500 अजून ऑगस्टचे सोडण्यात येणार असून टोटल 3000 रुपये अशी पूर्ण रक्कम लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात आता जमा होणार आहे. टोटल हे पैसे आता बँक खात्यात जमा झाल्याचा मेसेज येणार आहे. त्यामुळे बीड जिल्ह्यातील लाडक्या बहिणींनो काळजी करू नका. तसंच इकडे बघा, गॅस सिलेंडरचे 830 रुपये ही एक रक्कम मिळेल. ही 830 रुपये पूर्णपणे मिळून जातील. त्यामुळे काळजी करायची नाहीये, कसलीही चिंता करायची नाहीये. पूर्णपणे सरकारच्या माध्यमातून तुम्हाला दिलासा मिळणार आहे. पूर्णपणे खुशखबर ही सरकारच्या माध्यमातून आता तुमच्यासाठी आलेली आहे. त्यामुळे ही एक आनंदाची बातमी म्हटलं तरी काही हरकत नाहीये, कारण सरकारने तसा मोठा निर्णय आता तुमच्यासाठी डायरेक्ट जाहीर केलेला आहे. तर चला आता पुढचा जिल्हा कोणता आहे ते पण आपण बघूया. तर यामध्ये बघू शकता आता बीड जिल्हा झालं, तर आता पुढील क्रमांकाचा जिल्हा आपण जिल्ह्यांची नावे व आता बँकांची लिस्ट बघूयात, कोणत्या ठिकाणी हप्ता सुरू होत आहे त्यांची नावे.
तर बघू शकता पुढील क्रमांकाची बँक, पोस्टात खातं असेल तर खुशखबर, पोस्टात खातं असेल तर आता पैसे वाटप होत आहे. तर इकडे बघा, जुलैचे 1500 पूर्णपणे वाटप झालेत, कुणीच वंचित राहिलं नाही. मात्र काही जण कोणत्या जिल्ह्यातून वंचित राहिले असतील तर 2 तासात येतील. लगेच आता ऑगस्टचा 1500 रुपयांचा हप्ता जाहीर होणार असून याही बँकेमध्ये आता पोस्ट बँकेत पूर्णपणे सरकारच्या माध्यमातून वाटप होणार आहे. त्यामुळे कसलीही काळजी करू नका, चिंता करू नका, पैसे आता तुमच्या बँक खात्यात येत आहेत. यामध्ये इकडे बघा, गॅस सिलेंडरचे 830 रुपये पण देखील या ठिकाणी आता पूर्णपणे सरकारच्या माध्यमातून वाटप केले जातील. त्यामुळे कसली काळजी करायची नाहीये, कसलीही चिंता करत आता बसायचं नाहीये. हे पैसे आता तुम्हाला सरकारच्या माध्यमातून पूर्णपणे येत आहेत. तर चला आता हा जिल्हा झालं तर लाडक्या बहिणींनो पहिल्या यादीत नाव येण्यासाठी काय करायचं एका मिनिटात लगेच सांगतो. तर इकडे बघा, पहिल्या यादीत नाव येण्यासाठी आधार कार्ड जे असतं ना, हे आधार कार्ड आपल्याला मोबाईल नंबरशी लिंक करायचं आहे. एवढं लिंक केलं की सरकार तुम्हाला सर्वात आधी ऑगस्टचा हप्ता देईल. त्यानंतर तुम्हाला दुसरं काम EKYCचं करायचं आहे, ती केली असेल तर काय हरकत नाही आहे, मग तुम्हाला हप्ता मिळून जाईल. व आता सर्व योजनेचे पैसे सर्वात आधी मिळवण्यासाठी काय करायचं व आता कोणत्या जिल्ह्यात अजून पैसे वाटप होणार आहेत त्या जिल्ह्यांबाबत नवीन व्हिडिओ येत आहे, तो पाहण्यासाठी सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. पुढचा व्हिडिओ बघायला मिळेल व तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करून इतर बहिणींकडे व्हिडिओ नक्की पाठवा, त्यांना मदत होईल. धन्यवाद.